नेऊन सोडा. काय म्हणतात करते?
बरीच तक्रार कर करोनी.
ओहो.
उचलली पालखी चौघांनी.
चौघांनी. हा.
महाराजामध्ये बसवली.
हो.
नेली मांगवाड्या बाहेर.
चौघांनी उचलली पालखी आली मग. महाराजाला बशिला मध्ये. प्रत्येक जण मुलाला मी येतो. आता 8 रुपये मिळाले का म्हणजे ना, तवाच्या काळचे 8 रुपये होईल महाराज. 4 रुपये मागितले तर 8 रुपये दिले म्हणजे मी धरतो, दिले म्हणजे त्याला धरा. चौघांनी उचलली, महाराज बसले तर आणि मग उचलले महाराजाला, जातील कुठपर्यंत? काय म्हणतात करते?
कसे बसाले रस्त्यावरी.
ओहो.
चौघे मान चोळीत.
वा रे पैलवान.
दुसरे चौघ जण हसत. तयाची गमत पाहुणे.
आता ते चार पैलवान आले, उठबशा काढणारे, कुस्त्या खेळणारे, महाराजांच्या पुढे नाटकं करणारे. अरे काय म्हणले तुम्ही पैलवान म्हणले, हे न लागले माना चोळायला, अर्ध्यामध्ये गेले ते लांबी नाही, माता वडा थोडी चालते तर अलीकडे. मग ते आले. आता आम्ही आहोत म्हणले चौघ जण. काय होते मग?
उतरली पालखी रस्त्यावर, ठेवी ती हळूच भूमीवर. वाटे जायला काही तिथवर.
हो.
ऐका उद्गार महाराज.
महाराज, ऐका उद्गार महाराजाचे. त्याला काय झालं? अर्ध्या वाटेतच आले. आल्यावर माना चोळू लागले. योग्याचं वजन किती असेल हो? 14 वर्षाचा उपवास होता योग्याला. लिंबाचा कळीपाला पिऊन खाल्ला राहिला योगीराज. किती असेल वजन? वजन ज्या ज्या 30 किलो नसेल महाराज, पण किती वजन झालं असेल हो? कशामुळं? त्याला गर्व होता त्या पैलवानाला. सहज नेतो म्हणजे तुम्हाला उचलून. महाराजाचं वजन जसं जसं बसलं तसं तसं वाढू लागलं. त्याने सोडून दिलं. सोडून दिल्यावर मग चौघ आले पुढं. काय म्हणतात करते?